राजनीति से लेकर जिलों की समस्याओं तक, अपराध से अंजाम तक, हर खबर पर होंगी हमारी नजर. देखते रहिए हमारा चैनल लाइव आपला Maharashtra News.
वर्धेचे आमदार पंकज भोयर यांनी बजावला मतदानाचा हक्क. वर्धेतील मतदान केंद्रावर येथे कुटुंबासह केले मतदान. सर्वांनी मतदान करण्याचे आमदार पंकज भोयर यांनी केले आवाहन. पंकज भोयर हे वर्धा विधानसभेतून भाजपचे उमेदवार. वर्धेत मतदानाला सुरुवात झाली असतानाच पहिल्या टप्प्यात 5.5% मतदान पूर्ण झाले आहे. मतदारांनी घराबाहेर पडत उत्स्फूर्त प्रतिसाद मतदानाला दिलाय. वर्ध्याचे आमदार डॉक्टर पंकज भोयर यांनी बजावला मतदानाचा हक्क. सर्वांनी मतदान करण्याचे आमदार पंकज भोयर यांनी केले आवाहन. तसेच आमदार पंकज भोयर यांनी आई, वडील व पत्नी देखील मतदान केंद्रावर पोहोचले आहे. मतदानाचा हक्क भोयर कुटुंबियांनी बजावून लोकशाहीच्या उत्सवात सहभागी होण्यासाठी पुढाकार घेण्याचे आवाहन केले आहे.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकशाहीचा उत्सव साजरा केला जात आहे आणि आज आमच्या भोयर परिवाराकरता आनंदाची गोष्ट आहे की आमच्या परिवारातल्या तीन पिढ्या या आज एकत्रितपणे या ठिकाणी येऊन आम्ही आज मतदानाचा हक्क सकाळी सकाळी बजविलेला आहे. आजच्या दिनी मी सर्व जनतेला, नागरिकांना, मतदार बंधू भगिनींना नम्र निवेदन करतो की आपल्याला जो मतदानाचा हक्क अधिकार मिळालेला आहे तो निश्चितपणे पार पाडावा आणि लवकरात लवकर आपलं मतदान या ठिकाणी पूर्ण पार पाडावं. धन्यवाद.